नमस्कार मंडळी, श्रीज मीडियामध्ये तुमचे स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण शिवमहिम्नाच्या पुढील ओव्या घेणार आहोत. ओवी क्रमांक 6. अजन्मानो, अ अज मानो, अजन सलग घ्यायचंय, मानो शब्दाची खोड करायची. लोका किमवय ववंतोपी, किमवय, किमवय सलग घ्या, ववंतोपी शब्दाची खोड करा. तो मध्ये आणि पी मध्ये अवग्रह आहे. किमवय ववंतोपी जगताम, तावर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा आहे. म्हणताना अजन्मानो लोका किमवय ववंतोपी जगताम. पुढे अधिष्ठातारम, अधिष्ठा सलग घ्यायचंय, श लाठा अधिष्ठातारम, र वर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा आहे. अधिष्ठातारम, अधिष्ठातारम. किम भव विधी, भवच्या खाली एक रेष, विधीच्या खाली एक रेष, विधिरच्या खाली एक रेष, ना नृत्य, ना नृत्य. तीन वेळा शब्दाची फोड केलेली आहे. भव विधिर ना नृत्य, तला य नृत्य, आपण दृष्ट म्हणतो की नाही, तसं नृत्य भवती. अधिष्ठातारं किं भवविधिरनादृत्य भवति. अनिशो वा कुर्यात् भुवनजनने कः परिकरो. अनिशो वा कुर्यात्, रचा रफार आधी घ्यायचा आहे, रचा रफार आधी, कुर्याद द हलंत आहे. भुवन जनने, भुवन सलग घ्या, जनने शब्दाची खोड करा. क परिकरो, परिकरो. अनिशो वा कुर्यात् भुवन जनने क परिकरो. यतो मंद्रास्त्रवाम, यतो मंदा, मंदा सलग घ्या, नलदा मंदा स्त्रवाम, वावर अनुस्वार त्याचा उच्चार म करायचा आहे. मंदा स्त्रवाम प्रत्य मरवर, प्रत्यम रवर, प्रत्यम सलग घ्या, रवर शब्दाची खोड करा. संशरेत इमे, येते यतो मंदास्त्रवाम प्रत्यमरवर संशरेत इमे. आता ओवी क्रमांक 7 घ्यायचा आहे आपल्याला. ओवी क्रमांक 7. त्रयी सांख्यम, त्रयी सांख्यम, संख्या म्हणतो ना आपण, त्यातलं त्रयी सांख्यम. खला य, यवर अनुस्वार, त्याचा उच्चार म. त्रयी सांख्यम योग. पशुपती मतम, पशुपती सलग घ्या, मत शब्दाची खोड करा, तवर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार व करा. पशुपती मतम. वैष्णव मिती, वैष्णवच्या खाली एक रेष, मितीच्या खाली एक रेष, वैष्णवाच्या खाली एक रेष, मितीच्या खाली एक रेष. त्रयी सांख्यम योग पशुपती मतम वैष्णवमिती. प्रभिन्ने, प्रभिन्ने नला न, त्याला एक मात्रा. प्रभिन्ने प्रस्थाने, प्रस्थाने सला ठा. परमिदमद पथ्यमिति च. प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमद पथ्यमिति च. पथ्य आपण म्हणतो ना, काय पथ्य पाणी आहे का, तर त्याच्यातलं पथ्य मिती च. पुढे रुची नाव, रुची नाव, रुची शब्द सलग घ्या, ना शब्दावर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार व करा. रुची नाव. वैचित्र्या, वैचित्र्याच्या खाली एक रेष. द्रुजू शब्दाची खोड करा. कुटील शब्दाला एक अंडरलाईन घ्या. तीन वेळा शब्दाची आपण इथे खोड केलेली आहे. वै, वै वैष्णवदेवी म्हणतो की नाही, त्यातलं वै, वला दोन मात्रा वै, चित्र्या, त्रला या, वैचित्र्या. द्रुजू, द्रुजू, दला अर्धचंद्र जू, द्रुजू कुटील, द्रुजू कुट, वैचित्र्या द्रुजू कुटील. नानापथ मंजुषाण, शावर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार न करायचा आहे. नानापथ मंजुषाण म्हणताना रुचीनां वैचित्र्या द्रुजु कुटील नानापथ जुषाम. नृणामेको, नृणामेको, नृणा सलग घ्या, मेको शब्दाची खोड करा. नृणा सलग घ्या, मेको शब्दाची खोड करा. पुढे गम्य स्त्रव, गम्य स्त्रव, गम्य सलग घ्या, मला य, गम्य स्त्र, स्त्रीमधला स्त्र व मसी, गम्य स्त्रव मसी. पय सामर्णव, पय सामर्णव, पयसा मरणव, पयसा, पयसा सलग घ्या, मरणव शब्दाची खोड करा. रचा रफार नेहमीप्रमाणे आधी. <clears throat> पयसा मरणव इव म्हणताना नृणामेको गम्य स्त्रवमसी पयसा मरणव इव. पुढे मोहोक्ष, मोहोक्ष खट्वांगम, मोहोक्ष खट ट हलंत आहे, खटवांगम, वांगम, गवर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा. आपण वांगी म्हणतो की त्यातलं वांग, वांगम, खट वांगम. परुशूर, परशुर जिनम, परशुर जिनम. न वर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा आहे. परशुर जिनम. भस्म फणिन, भस्म फणिन. महोक्ष खट्वांगम परशुरजिनम भस्म फणिन. कपालम, कपालम ल वर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा आहे. कपालम. <clears throat> चेती यत्तौ, चेतीय तौ, चेतीय तौ, तला त, चेतीय तौ. वरद तंत्रोप, तंत्रोपसलघ्या न, न अर्ध त्याला त्र, त्याला एक काणा वरती मात्रा, तंत्रो, तंत्रज्ञान वगैरे म्हणतो ना आपण त्यातलं तंत्रोपकरणम, तंत्रोप, तंत्रोपसलघ्या करणम शब्दाची खोड करा, मग हलंत आहे. कपालम चेती यत्तौ परत तंत्रोपकरणम. सुरास्तान, सुरास्तान, तावर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार न करायचा आहे. सुरास्तान, स अर्धा त्याला ता, त्याच्यावर अनुस्वार. सुरास्तान तामृद्धिम, तामृद्धिम, मृ समृद्धीमधलं मृ, तामृद्धिम, धीवर अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा आहे. ध अर्ध त्याला दी, तामृद्धिम. दधती, दधती तू भवद्भू प्रणिहिताम, भवद्भू सलघ्या प्रणिहिताम शब्दाची खोड करा. भवद्भू प्रणिहिताम म्हणताना सुरस्तान तामृद्धिम दधती तू भवद्भू प्रणिहिताम. पुढे नाही स्वात्मा, नाही स्वात्मा, तला मा सला वा, स्वा, स्वावलंबी म्हणतो ना त्यातला स्वा, स्वात्मा रामम, म वर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा आहे. स्वात्मा रामम. विषय मृगतृष्णा, विषय मृग तृष्णा, विषयाच्या खाली एक रेष, मृग शब्दाची खोड करा, तृष्णा शब्द वेगळा करा. विषय मृग तृष्णा भ्रमयती म्हणताना नाही स्वात्मा रामम विषय मृग तृष्णा भ्रमयती. आलंय का लक्षात? ह्याच्या पुढील भाग आपण उद्या घेऊयात. तोपर्यंत हर हर mahadev.
जय कर, जय कर सर्व.